श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे लहान बाळासाठी टोपडे शिवणार आहोत. हे टोपडे सहा महिन्याच्या बाळापासून ते एक वर्षाच्या बाळापर्यंत आपण वापरू शकतो. हे पहा, यासाठी मी टोपड्याची उंची सहा इंच घेतलेली आहे आणि याची रुंदी आपण बारा इंच घेतलेली आहे. मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने आपण हे आज टोपडे शिवणार आहोत. हे तीन इंच व सहा इंच अशी ही पट्टी कट करून घेतलेली आहे व हे आपण टोपड्यासाठी नाडी तयार करणार आहोत. त्यासाठी ते कापड आपण कट करून घेतलेलं आहे. आपण यासाठी चोळीच्या खणाचे कापड घेतलेले आहे आणि त्याला अस्तर घेतलेलं आहे. हे कापड आपण उलट ठेवून तिन्ही साईडने याला टिपा मारायच्या आहेत व एक साईडने ओपन ठेवायचं आहे व हे उलट सुलट करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. खूप सोप्या पद्धतीने आज आपण टोपडे शिवणार आहोत. हे पहा, या अशा आपण तीन बाजूने टिपा मारून घेतलेल्या आहेत. आपण आता ही एक बाजू या एका बाजूने उलट सुलट करून घेणार आहोत. आता आपण याला जे कापड आपण तीन इंच व सहा इंचाचा तुकडा कट करून घेतलेला आहे तो येथे जोडून घ्यायचा आहे. हे पहा, ही जी एक ओपन बाजू ठेवलेली होती ती आपण टिप मारून घ्यायची आहे व जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, खूप सुंदर असे घरच्या घरी आपण टोपडे आज तयार करणार आहोत. यासाठी आपण जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घेतलेलं आहे. आपण आता येथे ही जी पट्टी तीन इंचाची कट केलेली आहे ती बरोबर या टोपड्याच्या मधोमध घेतलेली आहे. हे बारा इंच आहे, आपण सहा इंचावरती ते घेतलेलं आहे आणि ती पट्टीसुद्धा बरोबर मधोमध अशी मधोमध घ्यायची आहे व याला आपण टीप देऊन घ्यायची आहे. आपण ही पट्टी बरोबर मधोमध जोडलेली आहे व आता ही दोन्ही साईडला अशा टिपा देऊन घ्यायच्या आहेत. खूप सोप्या पद्धतीने आपण आज घरगुती पद्धतीने टोपडे तयार करणार आहोत लहान बाळासाठी. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चॅनलला सपोर्ट करा व सबस्क्राईब करा. हे पहा, हे आपण टोपड्याला हे असे येथे जॉईंट दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता उलट सुलट. याला आपण डबल टिप देऊन घ्यायचे आहे, म्हणजे ते लवकर खराब होत नाही, व्यवस्थित असे राहते व बरेच दिवस टिकते. चोळीच्या खानापासून खूप छान असे आज आपण टोपडे तयार केलेले आहे. तुमच्याकडे डिझाईनचा जर ब्लाऊज पीसचा तुकडा शिल्लक असेल त्यापासून सुद्धा तुम्ही असे टोपडे तयार करू शकता. हे पहा, आपण आता याला खालच्या बाजूला नाडी तयार करायची आहे. हे कापड मी घेतलेलं आहे. हे कापड आपण या टोपड्याच्या मापापेक्षा जास्त घ्यायचं आहे. दोन्ही साईडला पाच पाच इंच जास्त घ्यायचं, म्हणजे आपल्याला नाडी व्यवस्थित अशी बांधता येते. आपण आता ह्याची एक बाजू अशी जॉईंट करून घे, डबल फोल्ड करून टिप मारून घ्यायची आहे.
व दुसरी साईड टोपड्यावर ठेवून जॉईंट करायचे आहे. त्याची नाडी व्यवस्थित अशी तयार करायची आहे, म्हणजे त्याचे धागे वगैरे निघणार नाहीत. हे पहा, आपण आता या टोपड्याला हे असं व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, नाडीचा मध्य घ्यायचा आहे व आपण टोपड्याचा सुद्धा मध्य घेणार आहोत. कापड आपल्याला थोडं कमी पडत आहे, त्यामुळे आपण एक्स्ट्राचं कापड घ्यायचं आहे आणि ते येथे व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे. एक बाजूला टीप मारून घ्यायची आहे व दुसऱ्या साईडला रिकामच ठेवायचं आहे व ते व्यवस्थित असं जोडायचं आहे. नंतर ना आपण त्याचा टोपड्याचा मध्य घेऊन या पट्टीचा मध्य घेऊन एकमेकांना जोडायचं आहे. हे पहा, हे असं आपण मध्यभागी ठेवलेलं आहे व ही पट्टी आपण तयार करून घ्यायची आहे जोडून व्यवस्थित अशी. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे दरवाजासाठी तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते सर्व व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. खूप सोप्या पद्धतीने आपण दरवाजासाठी कवडीचे तोरण, आंब्याच्या पानाचे तोरण, लोकरीचे व मण्यांचे तोरण, ब्लाऊज पीसचे तुकडे वापरून व मणी वापरून तोरण असे बरेच प्रकारचे तोरण तयार केलेले आहेत. त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते सर्व व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. तुम्हाला जर चॅनलवरचे तोरणाचे व्हिडिओ पाहायचे असतील तर Samiksha fashion creation दरवाजा तोरण असे सर्च करा, म्हणजे सर्व व्हिडिओ एकाखाली एक पाहायला भेटतील. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे मोत्याचे दागिनेसुद्धा आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. मोत्याचे नेकलेस, कानातले, त्याचबरोबर मंगळसूत्र व बांगड्या असे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते नक्कीच आवडतील. हे पहा, ही आपण अशी टीप देऊन घेतलेली आहे. खूप सुंदर असे आज आपण टोपडे तयार केलेले आहे, तुम्ही पाहू शकता याची फिनिशिंग वगैरे. मैत्रिणींनो, आजचा हा टोपड्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, या पद्धतीने हे आपले टोपडे तयार झालेले आहे. खूप सोप्या पद्धतीने आज आपण टोपडे तयार केलेले आहे. अशी याची डिझाईन आपण तयार केलेली आहे. तुम्ही याला लेस वगैरे लावायचे असेल तरीही लावू शकता. मी इथे लेसचा वापर केलेला नाही आहे. घरच्या घरी खूप छान असे टोपडे आज आपण तयार केलेले आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.